ते शिवजल पानपोईचं आज उद्घाटन झालेलं आहे. आज एक मे आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि खिदमत ए खलीफ सामाजिक संस्था सातारामधल्या विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. खरं तर मी मुद्दामून जातीचा उल्लेख करतो. मुस्लिम समाजामधली ही सगळी तरुण युवक मंडळी आहेत आणि ही तरुण युवक मंडळी साताऱ्यातल्या विविध कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात. आपल्याला जे काही सातारकरांसाठी करता येईल, चांगलं काय करता येईल याचं कायम प्रयत्नशील असतात आणि त्याचाच उपक्रम आज त्यांनी पोवई नाक्यावर सुरू केलेला आहे. अत्यंत गरज होती पोवई नाक्या नाक्यावरती. साधारण इथून एक अर्धा एक किलोमीटरवरती लोकवृत्तच्या माध्यमातूनही आम्ही एक पानपोई चालू केलेली आहे, परंतु ही पण पा-, पानपोई तितकीच गरजेची, कारण का महत्वाच्या चौकामध्ये यांनी पानपोई.
साबळे, शाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू केली आणि आज त्याचंच फलित म्हणून महाराष्ट्र आपला एक राज्याची निर्मिती झाली. या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करून, त्यांना स्मरून, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज खिदमत ए खल्क संस्थेच्या मार्फत सातारकरांसाठी शिवजल या पानपोईचे आपण आज लोकार्पण करत आहोत.
आवर्जून त्यांनी धर्माचा उल्लेख केला आणि आज आपण जे देशात घडतंय ते सगळं बघतोय. पण आज मला खूप अभिमान वाटतोय की साताऱ्यात एक वेगळं आगळं आपण ब्राह्मण, मराठा, मुस्लिम आणि सगळ्याच जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एवढं पुण्याचं काम करतोय.
अगदी कोविडच्या काळात सुद्धा आपण पाहिलं की वेगवेगळी आपली आपली जी संस्था आहे सातारची, हे सर्वजण मिळून एक अतिशय चांगलं काम निश्चितपणे करत आलेले आहेत. आणि आज पानपोई आपलं वातावरणाचा बदल आपण बघतोय, तापमान खूप वाढलंय आणि सर्व सातारकरांच्या सोयीसाठी एक चांगली शिवजल पानपोई केली आहे. मनापासून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
की शेकडो हात येत आहेत तोडायला, पण हजारो हात येत आहेत परत एकदा जोडायला. तर आपण हे जोडायचं काम करूया आणि असंच खदमते खल्कनं हे उपक्रम वारंवार सुरू ठेवावेत आणि त्याच्यासाठी जे काही लागेल ते आपण सहकार्य करायची आपली तयारी आहे.
आज आपण बघतोय की उकाडा प्रचंड आहे आणि त्या उकाड्यामुळे तहानलेल्या लोकांना सर्वसामान्य पाण्याची व्यवस्था नाही. त्याला अनुषंगून खिदमत ए खल्कने साताऱ्यातील वर्दळीच्या ठिकाणी सहा पानपोळ्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये बॉम्बे रेस्टॉरंट चौक, पोवई नाका, स्टँड, तहसीलदार कचेरी, पाचशे एक पाटी आणि राजवाडा असे परिसर निवडलेले आहेत, ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था सर्वसामान्यांच्यासाठी नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था होईल. पाणी पाजताना रांजणाचं पाणीमुळे बऱ्याचदा बाधित होत असल्यामुळे काही त्रास होत असतो, त्यामुळे आरओचं पाणी जे जार आहेत त्या जारची नवीन संकल्पना आधुनिकरित्या खिदमत ए खल्कच्या संयोजकांनी केली. जारच्या माध्यमातून आरओचं पाणी लोकांना देण्याचा एक मानस खिदमत ए खल्कचा आहे, त्यामुळे आरोग्याची सुद्धा काळजी घेतली जाणार आहे.